पाशी त्वचेची या पदराआड, तरी ते विरून गोचिड अशुद्ध ते शेवी. ज्या पद्धतीने या ठिकाणी ओवी घेण्यात आली, कारण ज्ञानोबारायांनी या ठिकाणी या ओवीमध्ये नेमकं दूध म्हणजे काय आणि दूध ही वस्तू जशी गोड आणि पवित्र आहे, दूध ही वस्तू जशी गोड आणि पवित्र आहे तशा इतर वस्तू का नाहीत? कारण अशा काही वस्तू आहेत, बचनाग नावाची एक वस्तू आहे, नागफण म्हणतो आपण त्याला खानदेशामध्ये, त्याला येणारं फळ आहे, खूप गोड आहे, साखरेपेक्षाही गोड आहे, पण ते पवित्र नाही. कसं आहे ते? गोड आहे पण पवित्र नाही. गाईचं गोमूत्र पवित्र आहे पण गोड नाही. निंबाची निंबोळी पवित्रही नाही आणि गोडही नाही, पण गाईचं दूध एकमेव असं आहे की ते पवित्र आणि गोड आहे. तसं आम्हाला आमच्या गुरूंनी, आमच्या सद्गुरूंनी जे आम्हाला नाम दिलं, जी आम्हाला रीत दिली, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता. त्यांनी आम्हाला जो मार्ग दाखवला त्या मार्गाने जर आम्ही गेलो तर आम्हाला आमच्या जीवनाची सार्थकता आहे. कारण मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा काय असतं? श्वास असतात. डॉक्टर साहेब काय असतं? श्वास असतात, पण नाव नसतं. पण तेव्हा तो एक जग सोडून जातं तेव्हा त्याचं नाव असतं पण श्वास नसतं. आणि या दोघांमधलं जे अंतर असतं त्याला आपण जीवन म्हणतो. आणि जर प्रत्येक माणसाला या जन्मामध्ये येऊन आम्हाला आमच्या जीवनाचा अर्थ, आम्हाला आमच्या श्वासाचा अर्थ जर आम्हाला कळत नसेल तर किती अर्जुनाला सांगितलं असेल भगवंताने की बाबा रे, सर्वस्व चाम हृदय सन्निविष्टो मतस्मृती ज्ञान पोहनंच, मी तुझा अंश आहे. सर्वस्व चाहम हृदय सन्निविष्टो, किंवा आपण म्हणतो की वृद्ध मूल मदशाक मत्स्वस्थ प्रावृयम. अरे बाबा, या सृष्टीमध्ये, या पृथ्वी तलावामध्ये, या चराचरामध्ये, सगळ्यामध्ये, म्हणजे तुझ्यामध्ये सुद्धा मला सांगा माय बाबो की जर एखाद्याने समजा व्यापारी असेल दुधाचा किंवा आपण असू, आपण दुधात पाणी टाकलं किंवा पाण्यात दूध टाकलं तर आपण म्हणणारच ना हे दूध आहे किंवा हे पाणी आहे, किंवा दोघांची एकरूपता झाली की आपण ज्याला म्हणतो हे दूध आहे किंवा पाणी आहे, काय म्हणतो आपण? त्या पद्धतीने मग देव सांगतो की मी तुझ्यामध्ये आहे. कोणामध्ये आहे देव? माझ्यामध्ये, हृदयामध्ये तू रामू सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतीशी का विषयावरी. बाबा रे मी तुझ्यात आहे म्हणजे तू माझ्यात आहे, मग तुला देव का म्हटलं जात नाही? कारण देवामधली जी विशेषता आहे, या संप्रदायातली जी विशेषता आहे, या आनंद संप्रदायाची जी रीत आहे, आमचे राष्ट्रसंत आदरणीय वंदनीय पूजनीय श्रीपाद बाबांनी जी रीत दिली, आमचे आदरणीय वंदनीय पूजनीय रामदास बाबांनी जी रीत दिली, आमचे आदरणीय वंदनीय पूजनीय धनराज बाबांनी जी रीत दिली, आमच्या आदरणीय वंदनीय पूजनीय वंदनाताईंनी जी रीत दिली, ती रीत आम्ही कधी आमच्या जीवनामध्ये समजून घेतलं नाही. पिछेसी आई आगे धकाई या नियमाप्रमाणे आपण या ठिकाणी आपण जे जीवन जगतो, कसं जीवन जगतो? साबरा वाणी हिंडला सरडा, वरी फळन पोकळा, की स्तन झाले गळा शेडिये जैसे. साबर कांड्याचं झाड असतं, ते धड घर बांधायला कामात येत नाही, त्याचं लाकूड जाळायला कामात येत नाही. मग काय होतं, साबरा वाणी हिंडला सरडा, वरी फळन पोकळा. काय फळ येतं का त्याला? कधी ऐकलंय का तुम्ही? साबर कांड्यावर फळू नको असं ऐका का कोणी? अजिबात नाही. साबर कांड्यावर फळच नाही. तसं आपला बाबा साबर कांडा आहे. हा, राग येऊ नका, बोलायचा राग येऊ देऊ नका, कारण वस्तुस्थिती आहे. कारण हा जो आपल्याला नरदेह मिळाला हा काही असा लगेच मिळाला नाही. पाप पुण्याचं पारडं समसमान झालं आणि कुठंतरी काक टाळी न्यायानं आपल्याला मनुष्याचा नरदेह लाभला. हा सामान्य देह नाही. आपण जर पशु पक्षाच्या योनीत गेलो, एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा. मग सहज योग आपण सहज बोलून जातो. आपण कीर्तनात बोलतो, प्रवचनात बोलतो, आपण सगळ्या ठिकाणी भजनात बोलतो. टाळ आपण काय केले, एक एक किलोचे टाळ छटाक छटाक करून टाकले. रोज भजन म्हणतो, पण ते भजन आमच्या अंतरंगात किती उतरलं. मी त्या पद्धतीने आम्हाला ज्या सरांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांनी, त्या अवस्थेपर्यंत मी गेलो का? त्या अवस्था माझ्या अंतरंगात कितला किती उतरल्या आणि त्या अंतरंगात उतरताना मी त्या प्रलयाच्या स्थितीपर्यंत जात असताना माझं बोलणं बदललं का, माझं चालणं बदललं का, माझं वागणं बदललं का, माझा व्यवहार बदलला का, हे समाज निरीक्षण करत असतो. आणि त्याच्यामध्ये आमची जी बेरीज असते ती बेरीज नसते तर आमची वजाबाकी असते. आणि म्हणून समाजामध्ये सहज म्हणतात, नाही हो तेच ना काही खरं नाही.
याला जबाबदार कोण? याला सर्वस्वी जबाबदार आपण आहोत. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय सांगतात की बाबा रे, पाहे पाते दूध पवित्र आणि गोड, पवित्र आणि गोड आहे, पण ते ठेवायला काय पाहिजे आपल्याकडे? सुवर्णाचे भांडे, दुधाचे अंधन, कोशिंबा घालून नाश केला, तोडोनी चंदन कर्दडीचे बन, बाभणा रक्षणा बैसविले, उत्तम भूमिका निभाविता पायी, धोतरा लवलाई पेरला पेरलासे, ज्ञानदेव म्हणे ऐसे न करावे, शरण रिगावे सद्गुरुशी. चुकलं ना काही जीवनामध्ये काही हरकत नाही, चुकणं हा माणसाचा स्वभाव धर्म आहे, पण माणसाने चूक जर सुधरत नसेल, चूक ज्याच्याकडून होते ताई तो मनुष्य असतो, पण ज्याच्याकडून चूक दुरुस्तच होत नाही त्याला काय उपमा देवी हे व्यासपीठावर मी सांगू शकत नाही. कारण दुधाला जर ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी सोन्याचे पात्र पाहिजे. कशाचं? सोन्याचं पात्र पाहिजे. वाघिणीचं दूध आहे, बाबांनी जे दिलं आम्हाला, आमच्या आदरणीय बाबांनी जे दिलं, आमच्या धनराज बाबांनी जे दिलं, जे आमचे आदरणीय सगळे बाबा मंडळी असतील यांनी जे आम्हाला दिला, आम्हाला जो अनुग्रह दिला, आम्हाला जो प्रबोध दिला, आम्हाला जो अधिकार दिला, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायजे. त्यांनी आम्हाला सांगितलं, डॉक्टर साहेब राम म्हणता राम होताच येत, पण केव्हा? राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसुनी पदवी घेजे. त्यांच्या चरणाजवळ बसून, त्यांच्या पायाजवळ बसून आम्हाला ते ज्ञान ग्रहण करावं लागेल, ते आम्हाला समजून घ्यावं लागेल, तेव्हा आम्हाला ती पदवी प्राप्त होईल आणि तेव्हा आम्हाला अधिकार प्राप्त होईल. कोणी कुठं बसवलं, तुला अधिकार झाला, एक पत्रक दिलं, अमुक अमुकचा अधिकारी, प्रबोध झाला, अमुक अमुकचा प्रबोध अधिकारी, अनुग्रह झाला, घेतला मी तुम्हाला बाबांना अनुग्रह होईल माझे. अरे बाबा तुला अनुग्रह झाला आहे, मग तुला रीत कशी कळत नाही, मग तुझं वागणं, बोलणं, चालणं, व्यवहार याच्यामध्ये बदल कसा होत नाही? आणि जर तो बदल होत नसेल तर माय बापो मला एकच सांगायचं आहे की आमची कुठेतरी रीत चुकते आहे आणि ती रीत चुकू नये म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं की बाबा अरे तुझ्या जवळ आहे, अहं ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. हे घेऊन आद्य शंकराचार्य पाचव्या शतका म्हणजे शतकामध्ये सांगून गेले, ब्रह्म सत्य जगत मिथ्ये सांगून तेव्हा गेले. तेव्हापासून आम्ही नुसतं म्हणतो, पण मी ब्रह्म, मी ब्रह्म असल्यावर सुद्धा, मी सुद्धा माझ्यात भगवंताचा वास असल्यावर सुद्धा, माझ्यात माझा श्वास असल्यावर सुद्धा, माझ्यात माझा आत्मदेव बसलेला असल्यावर सुद्धा, मी जर त्या आत्मदेवाला, त्या श्वासाला, त्या अवस्थेपर्यंत नेत असेल तर माझ्यासारखा दुर्दैवी मीच आहे.
कारण आम्ही आज बघतोय झगमगाटच्या काळामध्ये आम्हाला अवस्था अवस्थेपेक्षा व्यवस्थेवर जास्त विश्वास आहे. कशावर विश्वास आहे? वा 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 वा, तिथं शंभर मंडप होते, काय लाइटिंग होती, काय पताका होता, काय टेज होतं, काय महाराज होते, काय मोठे मोठे फेटे होते, काय टाळकरी होते, काय माडकरी होते. वा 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 वा. पंक्तीचं तर विचारू नका, कारण घरी गेल्यावर आम्ही पंक्तीचा विचार करतो. आमच्या बाबांनी काय सांगितलं, आमच्या सद्गुरूंनी काय सांगितलं, आमच्या आद्य कीर्तनकारांनी काय सांगितलं, याच्यापेक्षा तिथं पंक्तीमध्ये काय चांगलं होतं आणि काय वाईट होतं याच्यावर आम्ही घरी जाऊन मंथन करतो. थटणी बुंदी बलती बारी होती, काय सांगतो बाई, बट्टी तर कच्चीच राही हो तटणी, आता तू बट्टी तर काल झालं होता का नाम लेवाल झालं होता. मग ज्या पद्धतीने हे सगळं आमच्यात आहे, आमच्या जवळ आहे, आमच्या मा-, गुरुच्या माध्यमातून आमच्या जवळ ते येतं, पण त्याला जसा जो गोचीड असतो ना गाईच्या कासेला लागलेला, हा असे काही समाजामध्ये गोचीड आहे की त्यांच्या जवळ आहे नाही, हो आम्ही मंदिराजवळ राहतोस पण तू देव गोय समजी आमनं घर का अहो सप्ताहच ना सप्ताह समोर आमने ठेवत राहतो महाराज आमने असा बटी बटी दिकस वाट्टावर तू आता कस काय बटी बटी दिकी तुला महाराज? अरे तुले महाराज बटी बटी दिकी, देव बटी बटी दिकाव नाही. देव पहावया गेलो ते ते हा देव व्हावं लागेल तुला, देव व्हावं लागेल तुला. त्याच्यातली लक्षणं तुला समजून घ्यावी लागतील, त्या देवामध्ये गुण तुला समजून घ्यावे लागतील, त्या देवामध्ये ते कला समजून घ्याव्या लागतील, त्या देवामधल्या तुम्हाला काय समजून घ्यावं लागेल, तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्या देवामधले त्या अवतार काढण्यामध्ये समजून घ्याव्या लागेल. आणि एवढं तुला समजलं, बाह्य अंगानं तुला समजलं तर तुला त्या अंतरंगामध्ये जाता येईल आणि त्या अंतरंगातल्या आत्मदेवाला, त्या देवाला, त्या परब्रह्माला आम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय सांगतात की बाबा रे, पाहे पाहते दूध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेची या पदराआड, तरी ते गोच-, गोचीड अशुद्ध तेन सेवी. त्याला आहे का दुधाची पारख? त्याला दुधाची पारख नाही, त्याच्यासाठी पारखी व्हावं लागतं. आणि पारखी होण्यासाठी जसं सांगितलं डॉक्टर साहेबांनी की त्याला गोचिडाच्या पोटी जन्म नाही घ्यावा लागेल, तर त्याला गाईच्याच पोटी जन्म घ्यावा लागेल. त्या गोमातेच्या मुखाने, त्या गोमातेच्या पोटातूनच त्याला जन्म घ्यावा लागेल आणि तेव्हाच त्याला त्या गोष्टीचं महत्त्व प्राप्त होईल. आणि म्हणूनच मायबाप या ठिकाणी एवढे ज्या ठिकाणी चिंतनाच्या माध्यमातून सांगावं असं वाटतं की एवढे पंचवीस वर्ष कदाचित आम्हाला आम्ही त्यावेळेस या मार्गात होतो किंवा आमचं नशीब म्हणा, दुर्भाग्य म्हणा, आम्हाला बाबांचं दर्शन झालं नाही. पण आम्ही आज आमच्या या खानदेशामध्ये आदरणीय वंदनीय पूजनीय ददराज बाबांच्या माध्यमातून, आदरणीय वंदनीय पूजनीय आमचे वंदनाताईंच्या माध्यमातून, आदरणीय वंदनीय पूजनीय प्रकाश महाराज असतील किंवा जी पण संत मंडळी असेल, जी मंदियाडी असेल, या सगळ्यांच्या आमचे आदरणीय मोहनदादा असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही आज जे पाहतो की त्याच्यातच ते श्रीपाद बाबा आहेत. बाबांमध्ये आम्ही श्रीपाद बाबा पाहतो, बा ताईंमध्ये आम्ही शांताताई पाहतो, आम्ही बाबांमध्ये प-, रामदास बाबा पाहतो. कारण आम्हाला काय झालंय आता की आम्हाला आमचा जो मार्ग आहे, आमचा जो जीवनाचा मार्ग आहे की या मार्गाला आम्हाला संतांनी दाखवलेल्या मार्गावरून चालायचं आहे. आतापर्यंत आम्ही ज्या मार्गाने चाललो, कारण आमचा मार्ग काय होता, मनोमार्ग गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला तोच धन्य. अरे बाबा, आम्ही आतापर्यंत जो आम्ही आमच्या मार्गाने जात होतो, आता आम्ही त्या मार्गाने जाणं बंद करणार आहोत. आणि आमच्या गुरूंनी, आमच्या सद्गुरूंच्या सद्गुरूंनी, आमच्या आदरणीय वंदनीय वंदनीय पूजनीय श्रीपाद बाबा, राष्ट्रसंत श्रीपाद बाबांनी, राष्ट्रसंत रामदास बाबांनी आम्हाला जो मार्ग सांगितला, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. जे आम्हाला सांगितलं की बाबा रे या ठिकाणी बीज आहे, हे नामाचं बीज तुला वाढवायचं आहे. हे काय करायचंय तुला? नामाचं बीज वाढवायचं आहे. आणि या नामाचं बीज वाढवण्यासाठी बाबा तुला या ठिकाणी जसा जो गोचीड आहे त्या गोचिडा पद्धतीने काम न करता तुला त्या गाईच्या गो वासरू ज्याला म्हणतो, तिचं कोकरू ज्याला म्हणतो, तिचं लेकरू ज्याला म्हणतो, हंबरुनी वासर आले चाटते जवा गाय तवा म्हणे तिच्यामध्ये दिसत्या माझी माय, अशा त्या गाईच्या पोटी आम्हाला जन्म घ्यावा लागेल. आणि त्या गाईच्या पोटी जन्म घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला त्या वासरूसारखं आपल्याला ते दूध प्राशन करता येईल. तसं आम्हाला सुद्धा या ठिकाणी आमच्या आदरणीय वंदनीय पूजनीय बाबांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दूध प्राशन करण्याचा योग आला. याबद्दल मी सगळे बाबांचं मंडळींचं सुद्धा आभार मानतो आणि या ठिकाणी माझं हे पुष्प पुष्प या भगवंताचं मी अर्पण करतो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
नारळ.